जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपला देश हुकुमशाहीकडे जात आहे का, का हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करीत आहे, हा प्रश्न मनात आल्या वाचून राहत नाही. याचं कारण आपल्याला एक उदाहरण द्यायचं झालं तर यापूर्वी हिटलर हा जगात होऊन गेला. तो हिटलर तुम्ही पुस्तकातून वाचला असेल, त्याच्या कथा ऐकल्या असतील किंवा त्याची बऱ्याच अंशी लोकांना माहिती आहे की हिटलर कसा हुकुमशहा होता. कारण ज्यावेळेस हिटलराचे आप्तस्वकीय असोत किंवा बालमित्र असोत किंवा सोबतचे असोत, या सर्वांना त्यांनी थोडं सत्ताधीश झाल्याच्यानंतर जवळ बोलावून घेतलं आणि सर्वांना एका रांगेत उभं करून प्रत्येकावर गोळीबार करून त्यांचा खात्मा केला. म्हणजे आपल्याविषयी त्यांना जे काही माहीत आहे त्याचा कुठेही उलगडा होऊ नये म्हणून त्यांचे निर्घृण खून केले व हिटलर हुकुमशहा बनला. त्याच पद्धतीने आज भारतात होताना दिसत आहे. कारण गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी हे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते. त्यावेळेस गोध्रा हत्याकांड घडलं होतं. त्यावेळेस बिहारी वाजपेयींनी कडक शब्दामध्ये नरेंद्र मोदींना खडे बोल सुनावले होते की आपण राष्ट्रधर्म राजधर्म सांभाळून राजकारण करावं. त्यावेळेस ते बोल नरेंद्र मोदीला जहरी लागले होते. त्यावेळेस त्यांनी जरा थोडं वाजपेयीपासून दूर राहणं पसंत केलं आणि कारण वाजपेयी हे जहालमतवादी होते. मग त्यांनी मवाळ मतवाद्यांचा गट जसे की सुमित्रा महाजन, राजनाथ सिंह, यशवंत सिन्हा अशी मंडळी, या मंडळीच्या ते जवळ जाऊ लागले आणि त्यांच्या टेकूच्या आधारावर नंतर पुढे त्यांनी 2014मध्ये आपला पंतप्रधान पदाचा चेहरा पुढे केला आणि त्या सर्वांच्या जोरावर, त्यांच्या भक्कम स्थितीवर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. पण त्याच काळात त्यांनी बरोबर हिटलरची कॉपी करताना लालकृष्ण अडवाणी, त्याच्यानंतर सुमित्रा महाजन आणि यशवंत सिन्हा अशी दिग्गज मंडळी 75 वर्ष वयाची अट घालून आपल्याजवळून हद्दपार केली व one man show राजकारणाला सुरुवात केली. यामुळं नरेंद्र मोदी हे स्वतःभोवतीच पूर्ण राजकारण फिरवत आहेत व हम करे सो कायदा या पद्धतीने वागत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघसुद्धा नाराज आहे. मुळेच की काय, RSSने नितीनजी गडकरी, शिवराजसिंह चौहान, राजनाथ सिंह यांच्या माध्यमातून येणाऱ्या 4 जूननंतर बंडखोरीच्या माध्यमातून पंतप्रधान पदापासून नरेंद्र मोदींना बाजूला सारून देश वाचवण्यासाठी नवा पर्याय समोर शोधण्याचा प्रयत्न केला तर त्यात नवल वाटू नये, कारण देशाची वाटचाल ही मोदींची वाटचाल हिटलरशाहीकडे जात असल्याचं निष्पन्न झालं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.